तुम्ही हा काय कार्यक्रम केलेला आहे माझा सत्कार समारंभ, त्याच्याबद्दल मी सरांचा, मॅडमांचा, सगळ्यांचा, मुलांचा आभारी आहे. ज्या शाळेत मी शिकलो त्या शाळेमध्ये हा सत्कार होणं म्हणजे सगळ्यात म्हणजे अभिमानाची गोष्ट असते. इतर ठिकाणी तर होत असतो, कारण ह्या शाळेत आम्ही शिकलो, ह्या शाळेत आम्ही मोठं झालो आहे. लहानपणापासून अंगणवाडीपासून चौथीपर्यंत आम्ही ह्या शाळेत शिकलो, शाळेमध्ये खेळलो, बागडलो. त्यावेळी शिक्षण पण चांगलं आम्हाला मिळालं. सर मॅडम होत्या त्यावेळी आम्हाला त्यांची पण साथ चांगली मिळाली.
कोण मॅडम?
होडगे मॅडम आणि सुतार मॅडम होत्या, त्यांची साथ चांगली मिळाली आणि चांगलं घडलो आम्ही या शाळेमध्ये. आणि त्याच्यानंतर हायस्कूलसाठी इथं शिक्षण हेच नव्हतं, म्हणजे अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आम्ही आजऱ्यामध्ये गेलो पाचवी ते दहावीच्या शिक्षणासाठी. पाचवी दहावी आमचं आजरा हायस्कूलमध्ये शिक्षण झालं. तिथं पण चांगल्या पद्धतीचे शिक्षक लाभले, चांगल्या पद्धतीचे शिक्षण लाभलं आम्हाला, चांगलं मार्गदर्शन लाभलं, कलागुणांना वाव पण मिळाला तिथं. तिथून 11वी 12वी आजरा महाविद्यालयामध्ये केली, तिथं पण चांगलं शिक्षण मिळालं. सायन्स डिपार्टमेंटमध्ये आम्हाला चांगलं शिक्षण मिळालं, चांगले शिक्षक लाभले. त्याच्यानंतर इंजिनिअरिंग करायचं ठरवलं. की पहिल्यांदा इच्छा नव्हती इंजिनिअरिंग करायचं, पण नंतर मनात आले की असू देत करूया, अशी मनापासून काही इच्छा नव्हती. पण इंजिनिअरिंग करायसाठी मग महागावला गेलो, संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये. तिथं 4 वर्ष माझी व्यवस्थित पार पडली, चांगल्या पद्धतीचं शिक्षण झालं, चांगले मार्क्स पडले आणि माझं मेकॅनिकल डिपार्टमेंटमधून झालं इंजिनिअरिंग.
कुठला कोर्स होता?
आणि इंजिनिअरिंग माझं 22व्या वर्षी झाली आणि 23व्या वर्षी आर्मी भरतीचं शेवटचं वर्ष होतं. आणि त्यावेळी म्हणजे स्पर्धा परीक्षेचा एवढा अवेअरनेस आमच्याकडे नव्हता त्या काळामध्ये. म्हणजे हे सोशल मीडिया वगैरे जास्त ॲक्टिव्ह नव्हता, त्यामुळे स्पर्धा परीक्षेत ज्या कुठल्या कुठल्या परीक्षा असतात, काय काय असतं हे एवढं आम्हाला माहीत नव्हतं. पेपरच्या कटआउटमध्ये काय येतं तेवढंच आम्ही वाचायचो. 1, 2, 3 परीक्षा तेवढ्या माहीत होत्या आणि तेवढ्या त्याच परीक्षेबद्दल माहीत होतं. आणि पहिली भरती ज्यावेळी माझं इंजिनिअरिंग पासआउट झालं आणि त्याच्यानंतर मी डिझायनिंगचा कोर्स केला. आमच्या मेकॅनिकल डिपार्टमेंट जो कॅडचा जो डिझायनिंगचा कोर्स असतो तो 3 महिन्याचा कोर्स मी जूनपासून ऑगस्टपर्यंत केला. आणि त्याचवेळी आर्मी भरतीचं एक नोटिफिकेशन आलं होतं पहिल्यांदाच. आणि त्यावेळी इच्छा झाली की असू दे, एखाद्या एक सरकारी नोकरी मिळावी अशी इच्छा होती आणि असं सैन्यामध्ये जाण्याची इच्छा खूप होती पहिल्यांदाच. आणि नोटिफिकेशन आल्यानंतर फॉर्म वगैरे भरला, 3 महिने व्यवस्थित प्रॅक्टिस वगैरे केलं. पहिल्या भरतीमध्येच ग्राउंडला यश आलं, मेडिकल व्यवस्थित पास झालं, परीक्षा पण व्यवस्थित पास झाली. पण काही कारणं म्हणजे माझ्याकडे NC certificate नव्हतं, अशा काही असल्यामुळं मला शेवटच्या मेरिटमध्ये मी आऊट झालो. आणि तिथं कुठेतरी मनाला जरासं हे झालं आणि तिथून असं ठरवलं की आता करायचं तर ह्याच्यामध्ये कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये. आणि शेवटची माझी भरती होती 23व्या वर्ष असल्यामुळं. आणि केलं तर आता ह्या भारतीय सैन्यामध्ये दुसऱ्या कुठल्या डिपार्टमेंट जागा असतील तर तिथं आपण रुजू व्हायचं प्रयत्न करून. प्रयत्न केले, काही ठिकाणी असंच झालं की शेवटपर्यंत जायचो, पाठीमागं यायचो, अपयश मिळत होतं. बाकीच्या पण एक्झाम आता म्हटलं आर्मीचं पण वय म्हणजे संपत चाललं होतं. दुसरे कुठल्या देशाची सेवा करत तर अजून डिपार्टमेंट भरपूर आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी सेवा द्यायची म्हणून ठरवलं.
त्या पण एक्झाम देत होतो. काही अपयश येत होतं, कधी शेवटपर्यंत जात होतो, कुठल्या तरी याच्यामध्ये राहत होतो. असं करत करत मध्ये इच्छा झाली की असू द्या, सोडून द्यावं आणि जॉब करावा. पण मित्रपरिवारानं चांगलं साथ दिली आणि प्रोत्साहन दिलं. सोबतचे जे मित्रपरिवार होता, मोठी माणसं होती संपर्कातली, त्यांनी पण प्रोत्साहन दिलं की इथंपर्यंत आलायस, एवढं केलायस, अजून पुढं करू शकतोस म्हणून सांगितलं त्यांनी. त्यानंतर म्हणजे खचलेला धीर होता तो जरासा हे झाला आणि परत प्रयत्न चालू केले. मग कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरमध्ये चांगल्या अकॅडमीमध्ये शिक्षण घेतलं, युनिक अकॅडमी म्हणून होते, तिथे ते शिक्षण घेतलं स्पर्धा परीक्षेचं. आणि त्याचवेळी आमच्या इंजिनिअरिंगच्या डिपार्टमेंटच्या ह्या जागा निघाल्या होत्या असिस्टंट लोको पायलटच्या. त्यावेळी फॉर्म भरला 2 वर्षापाठीमागं आणि त्याचेच क्लासेस वगैरे केलं. 2 वर्षामध्ये त्यांच्या 3 एक्झाम होत्या, 3 परीक्षा होत्या. पहिला राऊंड म्हणजे प्रिलिम्स म्हणतात त्याला, पूर्व परीक्षा, त्याच्यानंतर मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर त्याच्यानंतर सायकोलॉजिकल टेस्ट होते. या टेस्टमध्ये पास झालो आणि मेरिट वगैरे सगळं चांगलं झालं आणि जनरल कॅटेगरीमधून माझं मेरिट क्वालिफाय झालं आणि मला मेडिकल आणि डॉक्युमेंटसाठी बोलवण्यात आलं. मेडिकल डॉक्युमेंट पण व्यवस्थितरित्या पार झालं. मेडिकलमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, तो पण क्लिअर झाला. आणि आता ही पोस्ट मला आता मिळालेली आहे सगळ्यांच्या आशीर्वादानं म्हणा, वृद्धांच्या आशीर्वादानं, आई वडिलांच्या आशीर्वादानं. आई वडिलांची पण चांगली चांगली साथ लाभली. त्यांनी पण कधी असं हे केलं नाही की तू आता सोड, तुझ्याकडून होणार नाही, असं कधी म्हटलं नाही. मित्रपरिवारानं पण चांगली साथ दिली. चांगले मोठे जे आदर म्हणजे माझे आदरणीय व्यक्ती होते त्यांनी पण सपोर्ट केला चांगला मला. कधी कधी जिथं मदत लागेल त्यावेळी मला मदत चांगली केली. मित्रपरिवारानं मदत केली. कुठं काही गरज लागली कधी त्यांना फोन केला तर ते मदतीला कायम यायचे. आणि ह्याच्यातून मी आज इथं घडलोय आणि याचा मला अभिमान आहे आणि ह्या शाळेचा पण मला अभिमान आहे. अजून इथून पुढं मी पासआउट झालोय, NRR मी पुढं आलेलो आहे. माझी अशी इच्छा आहे की माझ्या गावातल्या इथून पुढच्या येणाऱ्या पिढीने पण <clears throat> ज्यांना कुणाला इच्छा आहे की स्पर्धा परीक्षा करावी, एखादा IPS, IAS नसेल तर MPSC मध्ये PSI वगैरे कुठलेही पद असू देत सरकारी नोकरीमधलं घेण्याची कुणाला इच्छा असेल तर मी त्याच्या कायम पाठीशी मी उभा राहणार, कारण की मी ज्या परिस्थितीतून गेलो ती मला माहीत आहे. तसंच माझ्यासारखी परिस्थिती कुणाला म्हणजे ही करू नये, वाट्याला येऊ नये अशी माझी इच्छा आहे. आणि त्याला कुठल्याही प्रकारची मदत असेल, काय मार्गदर्शन, तर त्याच्यासाठी मी कायम खंबीरपणे उभा आहे. आणि माझ्या गावातला विद्यार्थी म्हणा किंवा मुलगा कोणी असू देत, असा पुढं पुढं जाऊ दे अशी माझी इच्छा आहे आणि मी हे याच्यासाठी कायम प्रयत्नशील राहील.